हॅलो बेटी रत्ना, तुझ्या फोनची खूपच वाट पाहत होतो ग बाई मी. तुझा फोन येत नाही आजकाल, माझी तब्येत बरोबर नाही राहत. तसं काही नाही, माझी शुगर वाढते ना म्हणून. आता माझी शुगर साडेतीन हजाराच्या वर गेलेली आहे. हो सासूबाई, तुम्ही म्हणता तुमची शुगर साडेतीन हजाराच्या वर गेली, साडेतीन हजार हजाराच्या वर शुगर जात असते का? हां, काही बी बोलता. साडेतीन हजाराच्या वर जर शुगर गेली असती तर तुमची गुयाची ढेप झाली असती ना. हो ना बाई, काही बी बोलते ना सासूबाई. हॅलो आई, बाबा मग घरी राहते का नाही, का घरी येतच नाही? कुठे बेटा तुझे बाबा घरी राहते, त्या सर्व त्या केळ आंब्याच्या बगीच्यात राखवाली आहे ना, तिथंच राहते. आता जायला पुरत नाही, इथून पस्तीस किलोमीटर रोज जाणं येणं करायला पुरत नाही. त्यांची तब्येत बरोबर राहत नाही, जास्त दगदग सहन होत नाही. आई आई तब्येतीची काळजी घे. तब्येतीची तर काळजी घेतोस. माझी शुगर तशी वाढत नव्हती, पण हे कसं आहे, माझ्या सुनाच्यानं वाढून राहिली माझी शुगर सगळी. मी रे गोड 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 खाले देते म्हणून हे सगळी शुगर वाढून राहिली. बरं ठेवते आई फोन, मी काळजी घेते. हो हो ठेवते का बाई, ठेवते फोन. मामीजी तुम्ही म्हणता शुगर आमच्या ह्याच्यानं वाढली, तुम्हाला तर गोड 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 खायला पाहिजे, हमेशा गोड हमेशा गोड, कशी शुगर वाढणार नाही? हो ना बाई, नाही दिली तर मग कत्ता होते असं वाटते. म्हातार माणूस आहे, चार दिवस जगते, खाऊ द्या. मग का तुम्ही मला गोड खाऊ खाऊ मारता का? मी जरी मागत असली तरी तुम्ही म्हणाले पाहिजे का बापा खाऊ नका हे गोड गोड, मी किती काही मागितलं तर द्यायला नाही पाहिजे. हे म्हणतात ना चोराच्या उलट्या बोंबा, हे तशी गोष्ट झाली आता. मी किती काही जरी मागितलं ना गोड खाले, काहीच द्यायचंच नाही. मी किती काही हट्ट केला तरी बी नाही द्यायचं, काही झालं चालते पण गोड खाले द्यायचं नाही. असं करू आपण आपल्या घरात साखर अजिबातच नाही आणू. म्हणजे तुम्ही आला नाही जेव्हा साखर तर आम्ही बी नाही खायचं नाही. हो ना बाई, का आता आपणही साखर खाणं बंद करा. आपल्या साखरीची वाप आपण खाल्ली साखर ते वाप मामीजीला लागते. नाही खाल्ली साखर तर मरून थोडी जाऊन राहिले तुम्ही. नाहीच, घरातच नाही आणायची साखर. काही नाही मामीजी, आम्ही तर साखर खाणार, तुमच्यासाठी आम्ही थोडी पत पाळणार आहे. तुम्ही आता याच्या पुढे किती काही मागितले ना गोड साखर काही गोड तुम्हाला खाऊ घालतच नाही आम्ही. आम्हाला मारलं तरी चालते पण आम्ही खाऊ घालत नाही. तुम्हाला शुगर आहे ना, तुमची पतपाणी तुम्ही करा, का आम्हाला बी करायला लावता? मग म्हणसान आम्ही तुम्हाला गोड खाऊ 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 खाऊच मारून टाकलं, मेल्यावरही तशाच म्हणसान. मेल्यावर कोणी बोलत असते का बाई? हां, मेल्यावर बोलत जरी नसते पण बोटाने इशारे करून इशारा करून ठेवत असते ना, या या इकडे हे सुन आहे बापा, त्या इकडे ते आमच्या दोघीतून कोणाच्या इकडे बोट टाकून असे तुम्ही मरसान. ह्या तर सुना मला माराच्याच मागं लागल्या वाटते, दिसतेच मला रंग. मला वर पोचूनच हे आता यायचं मन शांत होईल. मी नाही खाल्ली साखर ते हे तर खाणारच आहे. या या मामाजी या, कसं काय केलं?
मी दाजीला भेटायला गेलतो तर दाजीनं आंबे दिले का जा जा बा घरी नेऊन द्या आंबे, म्हणून मी आंबे घेऊन आलो.
पापा माझ्या घरचे माणसं किती काळजीचे आहे, आंबे पाठवले माझ्यासाठी. आंबे जरी पाठवले पण तुम्हाला आंब्याची फळंही भेटणार नाही. हो तुम्हाला आहे शुगर, मग माणसांनी सुना काळजीच नाही घेत.
बाई तब्येतीची काळजी घेत जाय. मी पाय तब्येतीची काळजी घेतो, रोज दीडशे किलोमीटर चालतो, म्हणून तब्येत तब्येत माझी तंदुरुस्त राहते. शुगर आहे म्हणतं तर गोड नाही खायचं, अजिबात नाही खायचं.
हो ना बाबा, या सासूबाईला हमेशा म्हणतो गोड खायचं नाही, शुगर वाढते, गोड खायचं नाही, शुगर वाढते. आम्ही घरी नसलं तर घरातून लपू लपू खाते.
मग तुम्ही कुलूप लावून ठेवत जा ना गोळे आले, कायला मला दिसू देता?
टिकू नाही म्हणसान, मासून आम्हाला सासरवास करते, खाऊच नाही घालत. येरी सुनाईनं किती काही केलं तर नाव नसतेच.
बरं हे आंबे ठेवा, आता मी चाललो, मला गडबड आहे जराशी.
त्या बॅगेतले आंबे आणून खाऊन पाहतो आता कसे आहेत. ना आणा आणा लवकर चाकू आणा, आपण आपण चिरून खाऊ. आणा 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 लवकर चाकू आणा, आपण चिरून खाऊ. तुम्हाला खाणं काही भेटणार नाही, एक फोड बी नाही भेटणार, शुगर आहे तुम्हाला.
अहो बाई, नवाईचे मा माणसानं आंबे पाठवले, खाऊ दे ना मला.
आंबे तुमच्यासाठी नाही पाठवले, आमच्यासाठी पाठवले. आम्ही सांगितलं होतं मामाजीले का आंबे पाठवत जा घरी, चांगले चांगले पाळाचे.
अहो खाऊ द्या हो माय, चार दिवस जग नाही.
मग अजून म्हणसान सुनाय ना गोड खाऊ खाऊ मारून टाकलं मला.
मेल्यावर बोलत नसते ना बाई कोणी, मेलं तर मेलं.
इथं म्हणून का बाबा सुनाय ना माईले मारून टाकलं. आंब्याचा खूपच सुगंध येत आहे ना, आता आंबे आपणच खाऊ. आता हे एवढे मोठे आंबे आपल्या दोघीले पचन का, किती खाऊ, आपल्या दोघीशिवाय कोणी खाणारही नाही आता. मामीजीले शुगर आहे म्हणल्यावर आता आंबे देता येत नाही.
आंब्यातली शुगर चालते ना बिचारे, फळं होय ना ते का होते, द्या ना. आपल्या बाग बगीच्यातले आंबे आहे ना, आपल्या बगीच्यातले आंबे खाऊ तर द्या.
नाही नाही, तुम्हाला आंबे अजिबात मिळणार नाही. आंब्यामध्ये बी साखर असते, त्यामुळे तुम्हाला आंबा मिळणार नाही म्हणजे नाही. हे एवढे आंबे आपण दोघी खायचं तरी कसं?
मी आहे ना, होय मी खाते ना आंबे, तुम्ही काय तकलीफ घेता? आणा या सुरी आणा, कापू आपण आंबे खाऊ.
तुम्ही सासूबाई राहू द्या, तुम्ही याच्यात तोंडच नका मारू. असे समजेन आमच्या घरची म्हैस आता बिमार आहे.
मला म्हैस म्हणलं? मी का म्हैस आहे का? म्हैशीवान दिसतो का? मी म्हैस आहे तर तू आई का रानडुकरी नाही का?
आंबे आपल्याकडून नाही खाणं झाले, मी माझ्या माहेरी पाठवीन काही आंबे.
हो हो, इथं माझ्या पोटात आंब्याचं शीत नाही पडू द्यायचं आणि तिथं माहेरी पाठवतो म्हणते. तुया पताय तोंडी तुझी आई आहे, तिच्यासाठी पाठव.
अरे देवा, रडू नको रडू नको ताई, काही नाही होत म्हणल्यानं, काही घाव नाही पडत. ए तर कसा बोंबलाची सवयच आहे.
पाय तू मा पायापाशी बसली आहे, एक मारीना लात इकडून तर तिकडे जाऊन पडशील.
लात मारल्याने शुगर वाढन ना. आता आम्ही आंबे खात आहे आणि आंबे खात आहे तर ते लात मारसान तर शुगर तुमच्या पोटात जाईल ना.
असं कधी होत असते का हेंबाड तोंडे बैताड तोंडे?
तुम्हाला आंबा अजिबात मिळणार नाही, तुमची शुगर वाढते.
मग आजपासून आपण आपल्या घरात गोड काहीच नाही आणू, तिकडे कचरापेटी ठेवून फेकून द्या आंबे.
तुम्ही नाही खात तर आम्ही नाही खाऊ नाही म्हणजे तुम्हाला शुगर आहे तर आम्हाला शुगर आहे का? आम्ही तर खाणार म्हणजे खाणार.
नाही आंबे देत तर नका देऊ, पण आंब्याचा वास तरी घेऊ द्या ना.
नाही नाही बाई, आंब्याचा वास देऊ नको, फडकन हात घेन आंबा बसन खाय. नाही नाही, मला विश्वास आहे का वास वास घेतो म्हणलं तर आंब्याचा वासच घ्या. वास घेतल्यावर जर शुगर वाढली तर मग?
वास घेतल्यानं काही शुगर वाढत असते का? काहीच नाही माहीसून.
मी का काही आहे का आता मला काही म्हणता? काही असते तुम्ही या घरात आणलं असतं का मला?
वासाडे तुझ्यासोबत कसं बोला हेच कळत नाही मला.
पाय बाई आंबा देऊ नको बरं, हातातून हिसकून गचकन खायन.
मामीजी तुमचे हात मागं करा, तू हात धर बरं तिकून, मी फक्त नाकापाशी आंबा नेतो.
मी हात धरला, आता नाकापाशी आंबा नाही, वास घेऊ दे फक्त, ते बी चार बोटं दूरच ठेवू दे. वा फक्त आंब्याचा वासच घ्यायचा, ते बी दोन चार सेकंद, जास्त वेळ नाही, नाही तर आंब्याची सगळी सुगंध गायब होऊन जायची. काय आंबा गोड आहे तर खारट होऊन जायचा.
काय बापा सासरवास करून राहिले तुम्ही आंब्यासाठी मले.
काहून तुमची शुगर वाढते ना, तुम्हीच तर म्हणाले किती काही मागितलं तर द्यायचं नाही, किती काही मागू मी द्यायचं नाही. मग आता आम्ही तसंच वागणार. तुम्ही पटकू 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 डोकं जरी फोडलं, बकेटभर रक्त जरी निघालं तरी बी आम्ही तुम्हाला आंबा देत नाही. बकेटभर रक्त निघालं तर मी जिवंत राहीन का बाई? हां, काही बी बोलता आपल्या. तुम्ही राहू शकता, तुम्ही मोठी हिर आहे ना, त्या इरीतले दोन चार बकेटा सांडल्या म्हणजे काय मरते थोडी माणूस. हां घ्या घ्या आता आंब्याचा वासच घ्या, फक्त वासच घ्या, नाही तर बस. किती छान सुगंध आहे हो बापा, अरे बापा अरे बापा. आता वास घेतो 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 आणि बस आंबा हिसकतो आणि खातो. अरे बापा मला लात मारली, मेली मा मेली बापा, लात मारली आंब्यासाठी. अहो ताई आंबा हिसकला, आई ताई आंबा हिसकला, आंबा हिसकला, घे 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 ते आंबा घे. अहो बाई मला लागलं, खूप लागलं, लात मारली तर. आता माहीत पडला सासूचा हिसका कसा असते तर. मा डोक्यावर चढायला पाहून राहिला नाही सासूबाईनं तर सात जन्मी आंबे खाल्ले नाही वाटते, असं हिसकून खाल्ला. वास घेतो म्हणे, वास घेतो म्हणे, आंबा हिसकून खाल्ला. पहा मित्र, तुम्ही बी लक्षात ठेवा. आणखी अशाच व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरा करा. रोचक आणि dhamaal कॉमेडी या चॅनलवर भेटेल, तरी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.